आपला भारत देश प्रगतीपथावर आहे, पण जसजशी प्रगती वाढतीये तशीच वाढतीये रस्त्यावरच्या अपघातांची संख्या. कुठेही अपघात झाला तर तिथे गरज असते ती तत्पर सेवेची, अपघातग्रस्तांना तातडीनं रुग्णालयात पोहोचवण्याची. निलेश लंके प्रतिष्ठानकडून ॲम्ब्युलन्स म्हणजेच रुग्णवाहिकेद्वारे या गरजेची सदैव पूर्तता होत आलीय. अपघाताच्या घटनेत अगदी काही सेकंद सुद्धा एखाद्याचे प्राण वाचवू शकतात.
गेल्या 3 ते 4 वर्षापासून निलेश लंके प्रतिष्ठानच्या वतीनं ही जी रुग्णसेविका चालू आहे, तिचा लाभ बऱ्याचशा लोकांनी मधले परिसरातले असो किंवा कुठलेही असो, त्यांनी कुठला अपघात हो किंवा सुपेल त्याला फक्त डॉक्टरी सेवा म्हणजे डॉक्टरी सेवा लवकर लवकर उपलब्ध करून द्यायचं काम करतोय आणि ही सेवा अविरत चालू राहील.
असा जीवनदायी उपक्रम राबवणारे आपले संवेदनशील नेते माननीय निलेश लंके यांच्या पत्नी सौ राणीताई लंके जिल्हा परिषदेच्या सुपा गटातून शिवसेना पक्षाकडून निवडणूक लढवत आहेत. येत्या 16 फेब्रुवारीला धनुष्यबाणासमोरील बटण दाबून सौ राणीताई लंके यांना प्रचंड बहुमतांनी विजयी करा.
आमचं मत विकासाला,
आमचं मत शिवसेनेला.